मनसे पदाधिकारी इगतपुरीच्या मनसे शिबिरासाठी मुंबईतून बसने रवाना. मराठीच्या मुद्द्यावर आणि हिंदी सक्तीविरोधात विजय मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मनसेचा पहिलाच राज्यस्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडतोय. त्यासाठी मनसेचे पदाधिकारी इगतपुरीच्या दिशेनं रवाना झाले. या मेळाव्यात राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी राज ठाकरे काय भूमिका मांडतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दर 4 वर्षात हे शिबिर होत असून मोठ्या प्रमाणात आम्हाला उत्साह आहे. 3 दिवसाची राहण्याची व खाण्याची रिसॉर्टमध्ये व्यवस्था करण्यात आली. सेमिनार त्या हॉलमध्ये देखील होणार आहेत. सर्वच पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीला लागले, त्याप्रमाणे आमचा पक्ष देखील या ठिकाणी तयारीला लागला असून त्याचाच एक भाग आहे. भविष्याच्या वाटचालीसाठी हा महत्त्वाचा राहणार आहे.
शिबिर आहे, या शिबिरात अनेक विषयांवर चर्चा साहेबांना करायची आहे, त्याप्रमाणे आम्ही शिबिराला चाललेलो आहोत.
काय नेमकं विचार मंथन अपेक्षित आहे? कारण सध्याची राजकीय परिस्थिती असेल, आगामी
पक्षांतर्गत आहे, काय आहे काय नाही ते सगळं तिथे शिबिरात असतं.
नाही, पण सध्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे त्यामध्ये आणि आगामी ज्या काही निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर हे किती महत्त्वाचं शिबिर आहे?
मला असं वाटतं हे शिबिर कशासाठी आहे, काय आहे, आम्हाला गेल्यावर तिथे कळणार आहे, अजून आम्हालाही माहिती नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.